महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेण येथील अहिल्या महिला मंडळ वृद्धाश्रमातील वृद्ध आजी आजोबांच्या सानिध्यात अत्यंत आनंदमयी वातावरणात दिवाळी साजरी करण्यात आली आहे. यावेळेस वृद्धाश्रमात दिवाळी पदार्थांची भेट देण्यात आली आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार व मनसे नेते अमित ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तसंच मनसे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला आहे. तर वृद्धाश्रमातील सर्व वृद्ध आजी आजोबांना या उपक्रमाचं कौतुक करून सन्माननीय राज ठाकरे व मनसे पक्षाला शुभेच्छा देऊन आशीर्वाद देण्यात आले आहे.
आदेशानुसार व सन्मान्य मनसे नेते अ, अमित साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्या महिला मंडळ येथे दिवाळीचा फराळ वाटप व भेटवस्तूंचं एक अ, छोटंसं अ, दिवाळीच्या निमित्त आम्ही आज साजरी केलेली आहे. आज अ, सर्व जे वृद्ध आजी आजोबा यांना आम्ही अ, ह्या भेटवस्तू देऊन अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला त्यांनी खरंच अ, प्रेम दिलं. तसंच येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे व अमित साहेब ठाकरे यांना भरघोस असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यश येवो याकरता शुभ आशीर्वाद व खूप सारं प्रेम दिलेलं आहे. आणि नक्कीच अ, त्यांचे हे आशीर्वाद आणि प्रेम आम्हाला येणाऱ्या काळामध्ये अ, खूप सारी प्रेरणा देईल एवढं नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.